Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. नाताळाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. इथं चालू आहे रात्रीच्या भाजीचे धपाटे. आजी आणते चहा, आजीन चहा आणलाय आता गुळाचा, मस्त झाला. इथं चालू आहे धपाटे करते रात्रीच्या भाजीचे. रात्रीची भाजी उरलेली होती ना, तिचे धपाटे चालू आहे सकाळी सकाळी नाश्त्याला. अजून स्वयंपाक बाकी आहे.
कपाचा धंदा नाही वाटत.
तू टाकी ना तोडू. हे बघा, आज आहे ना आम्ही गिलक्याची भाजी करणार आहे, घोसावळ्याची भाजी खूप छान लागते खायला. तर आता आहे ना भाजी करते मी. धपाटे झाले खाऊन, सगळ्याचा नाश्ता झाला, आता स्वयंपाकाची तयारी आहे. हे पिठानं भरेल आता. असे मस्त कवळे गिलके आहे, ते कापून घेते मी. आपण ज्याप्रमाणे भाज्याला कापतो ना तसेच कापून घेते. हे बघा, असेच सर्व गिलके आहे ना आता असेच कापून घेते. बघा, मी आहे ना गिलके सगळे चिरून घेतले आणि इथं आणि पाणी पण टाकलंय धुण्यासाठी. आणि इथं आहे ना तेल गरम करायला ठेवलंय चुलीवरती. तेल गरम झालंय, त्यामध्ये लसूण टाकते, मोहरी टाकते, जिरे टाकली आहे. तर आता हे सगळं चांगलं तळून घेते. यामध्ये ना गिलके टाकते, थोडं जास्त तळलंय माझ्याकडून, तर गिलके टाकते थोडेसे. आधी गिलके टाकून आहे ना परतून घेते. तर आता गिलके टाकून घेतले, परतून घेते त्याला मध्ये थोडेसे नाही ना यामध्ये मसाले टाकते, लाल तिखट टाकते 2 चमचे, 1 चमचा काळा तिखट टाकते, पाव चमचा हळद टाकते, घरगुती मसाले टाकले मी, चांगलं परतून घेते. भाजी छान लागते खायला ही, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर. तुम्ही हिरव्या मिरचीची पण करू शकता. माझ्याकडे काही मिरच्या शिल्लक नाही, त्यामुळे मी काही केली नाही. तर हे बघा, असे मस्त परतून घेतली आहे. यामध्ये ना थोडंसं पाणी टाकू आपण. याला अंगचंच पाणी सुटतं, त्यामुळं पाणी थोडंसंच टाकायचं आहे. तर एवढंसंच पाणी टाकलं आहे मी. आता या पाण्यामध्ये ना चांगली शिजू देते 10 मिनटं.
यामध्ये ना आता मीठ टाकीते आणि आता शिजू देते, काही याच्यावर झाकण ठेवायची गरज नाही। तर हे बघा मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे गिलक्याची। याला आहे ना मी 2-1 चमचे ना शेंगदाण्याचं कूट टाकला होता, कारण व्हिडिओ बंद होता ना त्यामुळं काही मला कळलंच नाही। तर भाजी पण शिजली, आता मी उतरून घेते। तर मी आता गोठ्यात आले गाईंना पाणी पाजायला, स्वयंपाक झालाय माझा। तर चला आता गाईला पाणी पाजून घेते। उठ ग, उठ पाणी प्यायला, उठ ना पाणी प्यायला, तुला पाणी नाही प्यायचं का? मस्त अशी पपई कापितो आम्ही, मस्त लाल लाल पपई निघाली। या सगळी पपई खायला
पाहिजे
कशी निघाली का,
मग काय केलं तुम्ही कापायला?
आजीचीच
थोडी कच्ची निघाली, खायला चांगली लागल। तर चला सर्व कामं आवरली, आता आम्ही चाललोय कांद्याचा ट्रॅक्टर भरायला वावरामध्ये। तर
नाही इकडं नाही एवढे घरी.
बोरांची पार्टी चालू आहे इथं. आणि तिकडं मम्मी आणि आजी कांद्याच ट्रॅक्टर भरताय.
आम्ही कांदे भरू राहिलो, या सगळे कांदे भरू लागायला आम्हाला, कारण कांद्याचा आहे ना खूप भाव आहे कांद्याला, भावच भाव आहे कांद्याला।
भावच भाव आहे कांद्याला म्हणून. आणि मम्मी, आजी, पप्पा आणि आम्ही कांदे भरू राहिलो.
बाया नाही
हा काय हे माझ भाऊ, भाऊच ना, माझ भाऊ आलाय.
मी पोरच
काय ते?
काय ते
आताशी तर भरले.
ट्रॅक्टर गेला नाही, भरायचाच चालू.
नीट भर. हा नीट बस. या बाय, हा आमचा रवी आला म्हणा, कुठं फॉरेनला गेला होता, खूप दिवसातून आम्हाला भेटायला आला.
हा का?
हा चांगला घे त्याला, काळा बिळा नको घेऊ, आधीच काळे कपडे घालून येईल तो.
हा, म्हणजे पॉलिश वाली घेऊन टाकली.
क्वालिटी माणूस बाबा.
गाडी कुठे चालू आहे आता?
हा?
गाडी
पुन्हा
सारखा हिंडत राहतो का रे?
तुम्ही एवढ्या लांब लांब गेले, मला कुठं नेले?
हा ना, आम्हाला फिरायला घेऊन चाल ना.
चाल ना, पण तो झाबू कमी कर पहिला. मला कोण पप्पानच सांगितलं एकदम आपण आहे तसं पहिले बघून का होता ते
मग
कधी आला होता?
हे खालून वाकडे तिकडे हा?
कधी आला होता?
रात्री येलो होतो, आता सकाळी जाऊन किराणा बिराणा भरून सगळं आता.
दिलं मग सगळं करून.
गाडी कोणाची?
हा हा, ते लागलं इकडे गेला.
बायवानी.
अरे आवाज नाही दिला. असं पाहिलं बरं का.
हा बरोबर आहे. त्या दिवशी ना त्याला जायचं नव्हतं.
हा.
हा, घरचे ना बळजबरी बाहेर काढत होती. तो आला. आणि.